नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेड येथील व्यापारी बंधूंनी देवणे येथे नारळ देऊन नागरिकांच्या रक्षणासाठी घातलं गाऱ्हाणं. शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्यावर भास्कर जाधव यांनी केलेल्या टीकेला तालुका प्रमुख सचिनजी धाडवे यांचं सडेतोड उत्तर. खेड, दापोली, मंडणगड हे तालुके कोल्हापूर उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातून वगळण्यासाठी उबाठाचे जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांचे मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना निवेदन. महाडमध्ये अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ, 75 वर्षीय वृद्धाला अटक. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय खेड मंडणगड शाखेत रक्षाबंधनचा अलौकिक उत्सव. भाजी विक्रेते, पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय आणि हॉस्पिटलमध्ये राखी बांधून आध्यात्मिक संदेशाचा प्रसार. सविस्तर वृत्त. श्रावण पौर्णिमा म्हणजे नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला प्रार्थना करून नारळ आणि फुले अर्पण करतात. पावसाळ्यात खवळलेला समुद्र शांत होऊन त्यांनी त्याची मर्यादा ओलांडू नये अशी त्याला प्रार्थना केली जाते. समुद्र शांत झाल्यानंतर मासेमार आणि जहाजाद्वारे समुद्री व्यवसाय आणि व्यापार करणारे लोक त्यांची कामे करू शकतात. समुद्र देवाचं पूजन केल्यामुळे समुद्रदेव आणि वरुणदेव यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणूनच खेडमध्ये देखील नारळी पौर्णिमेच्या दिवशी सर्व व्यापारी बंधूंनी तसेच खेडमधील नागरिकांनी एकत्र येऊन वाजत गाजत नारळ घेऊन देवणे येथे समर्पित केला आणि मनोभावे पूजा केली. खेडवासियांचं रक्षण करण्यासाठी गाराणं घातलं आणि एकमेकांना नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी खेडचे मुख्याधिकारी महादेव रोडगे, खेड व्यापारी संघाचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, संजय मोदी, मिनार चिखले, कुंदन सातपुते, दर्शन महाजन, वैभव खेडेकर, नंदू साळवी, ऋषिकेश कानडे, आबा संसारे, अरविंद तोडकरी, नागेश तोडकरी यांच्यासह खेड येथील व्यापारी बंधू तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रमाणे नारळ पौर्णिमेनिमित्त आणि आपण सर्व व्यापारी मित्रमंडळी त्या ठिकाणी सर्व मंडळींनी आपली यथाशक्ती यथामती सालाबादप्रमाणे नारळ अर्पण करण्याकरता इथे आलेले आहेत आणि त्यांच्या ज्या काही चांगल्या मनोकामना योजलेल्या आहेत त्या पूर्णत्वाला नेऊन अशीच आपली सेवा करून घ्यावी. ही भक्त मंडळी नोकरी उद्योग धंद्यानिमित्त देश परदेशी फिरत असतात, तेव्हा कोणत्याही संकट समय आपल्या कृपेची गरज असते त्यांच्या पाठी उभं राहून सर्व संकट निवारण करून या पावसापासून पुढच्या पावसापासून सर्वांना पाणी पुरवठा व्यवस्थित होऊन आयु आरोग्य लाभून अशीच आपली सेवा करून घ्यावी. त्या भक्तांचं आपल्या पायाशी दोन हात जोडून मागणार. मंगलमूर्ती.
गंगा माते की. खेड शहर व्यापारी संघटना, सर्व शासकीय कार्यालय आणि खेड शहरातील सगळ्या नागरिकांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी नारळी पौर्णिमेचा उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. आज सर्व व्यापारी बंधूंनी आणि सर्वच खेड शहरातल्या सगळ्या नागरिकांनी विधिवत नारळाचं पूजन करून त्या गंगा मातेला नारळ अर्पण केलेला आहे. आणि या गंगा मातेला आमचं सांगणं आहे की आमच्या खेड शहराची रखवाली कर आणि येणाऱ्या सगळ्या पावसापासून आमच्या सर्वांचा रक्षण कर. आमच्या खेड शहरामध्ये पूर परिस्थिती येऊ नको अशा पद्धतीचा अर्ज आम्ही या ठिकाणी घातलेला आहे. त्याचप्रमाणे नगरपालिका असेल किंवा तहसील ऑफिस असेल यांनी या नदीचा गाळ काढलेला आहे, त्यामुळे देखील आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो. हा जरी गाळ अर्धवट असला तरी याही पुढे तो गाळ काढला जाईल अशी आम्हाला आशा आहे. तर अशा पद्धतीनं आमचा सर्वांनी अर्ज ह्या जगबुडी नदीला घातलेला आहे. त्याचप्रमाणे ह्या खेड शहरामध्ये जे रस्त्याला खड्डे पडलेले आहेत ते देखील मुख्याधिकारी आहेत, त्यांचं देखील सांगणं आहे की ते देखील अरिष्ट आमच्याकडनं दूर कर, ते देखील तत्पर आहेत, ते करतील. एकंदर आमच्या सर्वांना खेडवासियांना सुखी ठेव, आनंदी ठेव आणि असंच सर्वांना आनंदी ठेवून सुखी ठेवून आम्हाला समाधानाचे दिवस आणावे असा आम्ही अर्ज या ठिकाणी घातलेला आहे. धन्यवाद.
बोला गंगा माते की, गंगा माते की.
शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्यावर भास्कर जाधव यांनी सभेमध्ये टीका केली. या टीकेवर शिवसेनेचे खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे यांनी सडेतोड उत्तर देऊन दादाभाईंच्या नखाची सर तुम्हाला नाही असं म्हणून खरपूस समाचार घेतला. पाहूया पुढे काय म्हणालेत सचिनजी धाडवे.
जर आपण का भाईंवरती दादांवरती बोललो तर उद्धव ठाकरे माझी दखल घेतील आणि मी विरोधी पक्षनेता होईल, अशी त्याची धडपड चालू आहे. ही धडपड त्याची काही इच्छा त्याची पूर्ण होणार नाही आहे, कारण महाराष्ट्राला आता विरोधी नेता कोण राहिलाच नाही, विरोधी पक्ष शिल्लकच राहिलेला नाही. आज भास्कर जाधवनी बोलतील भान ठेवायला पाहिजे आपण कोणावरती बोलतोय. आज भास्कर जाधव खरोखर भाईंच्या नकाची तरी भास्कर जाधवला सर येईल का? आज भाईनं महाराष्ट्रासाठी जी कामं केलेत ही प्रत्येक कामं तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेली आहेत. आज भाई शिवसेनेचे नेते म्हणून काम करत असतेवेळी आज फक्त महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये फिरलेत, अनेक जणांची कुटुंब उभी केलेत. आज विदर्भ मराठवाड्यात जर आपण पाहिलं त्या ठिकाणी लोक आत्महत्या करत होते, त्या आत्महत्या रोखण्याचं काम भाईंनी केलेलं आहे. भास्कर जाधव आपण काय केलंय? भास्कर जाधव आपण स्वतःच्या दोन मुलांसुद्धा व्यवस्थित उभं केलंय का? आज भाईनी शिवसेना नेते असतेवेळी सुद्धा आज आपले दोन्ही मुलं अतिशय सक्षमपणे समाजकारणामध्ये राजकारणामध्ये त्यांची उभी आहेत. आपली मुलं काय करत आहेत? तर ते थोडं आत्मपरीक्षण करा. जेव्हा आपण दुसऱ्यामध्ये बोलतो त्यावेळी आपण कसं वागतोय ह्याचं मग आपण आत्मपरीक्षण करावं. जसं देवानं तोंड दिले म्हणून बोंबलत बसावं हे योग्य नाही. आज तुमचा नाचा म्हणून उल्लेख केला जातो, खरोखर तुम्ही नाच्यात आणि आयुष्यभर तुम्हाला ह्याच्या पुढं लोकांच्या म्हणजे एक सोंगाड्या म्हणूनच तुम्हाला काम करायचं आहे. आता आमच्या नवीनच इथं नाट्यगृह खुलं झालेलं आहे. दादांनी या खेडवासियांसाठी नवीन नाट्यगृह खुलं केलंय. chiplun मध्ये सुद्धा उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून म्हणा किंवा महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुद्धा एक नाट्यगृह खुलं झालंय आणि थोड्या दिवसामध्ये दापोलीमध्ये सुद्धा नाट्यगृहाचं काम चालू होणार आहे. त्या दिवशी आमचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेब आले होते, तेव्हा त्यांनी सांगितलं की दापोलीमध्ये सुद्धा नाट्यगृह बांधणार, त्या नाट्यगृहामध्ये एक सोंगाड्या म्हणून आम्हाला लागणार आहे. आता तुम्ही ह्यापुढे तेच काम करा आणि सोंगाड्या म्हणून आपण अतिशय चांगली नक्कल करता आणि असं नकलीबाज माणूस लोकांचे हसवण्यासाठी आम्हाला ह्यापुढे लागणार आहे. तेव्हा नाट्यगृह तुमच्या आम्ही शो ठेवू, कारण आता तुम्हाला राजकारणातून संन्यास घ्यावा लागणार आहे. आज गुहागरची परिस्थिती काय आहे? गुहागरमधले जिल्हा परिषदचे माजी सदस्य हे सर्व आता शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आता उबाठा संपत चाललेले आहे आणि भविष्यात भास्कर जाधव तुमचं नामनिशाण होणार आहे आणि तुम्ही जर उभा झाला आहे तर तुमचं डिपॉझिट सुद्धा वाचणार नाही, अशी परिस्थिती ह्या गुहागर मतदारसंघामध्ये नक्कीच यापुढे होणार आहे. तेव्हा आता सावध राहा, तेव्हा बोलते वेळी भान ठेवून बोला. आज आम्ही गप्प आहोत म्हणून ह्याचा गैरफायदा आपण घेऊ नका. जर आम्ही तोंड उघडलं तर तुम्हाला सुद्धा ह्या गुहागर किंवा महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, हे लक्षात ठेवा. तेव्हा भाईंवरती दादांवरती बोलते वेळी ते आमचे नेते आहेत आणि नेत्यांवरती बोलते वेळी आम्ही कधी ह्यापुढे सहन करणार नाही. तेव्हा बोलते वेळी आपण मर्यादा पाळा. राजकारणामध्ये एकामेक टीका होत असतात, पण टीका कशा कराव्यात त्याबद्दल सुद्धा काय काही मर्यादा आहेत. आज आपण चांगलं एक नक्कल करणारे कलाकार आहात म्हणून नकला पण किती कराव्या, कशा कराव्या ह्या सुद्धा थोडा अभ्यास करूनच करा, नाही तर तुम्हाला ह्याच्या पुढे ह्या गुहागर तालुक्याची जनता, आमच्या खेड तालुक्याची जनता स्वस्त बसणार नाही, हे लक्षात ठेवा. आता येत्या काही दिवसामध्ये निवडणुका येणार आहेत, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका येणार आहेत, तेव्हा तुमची परिस्थिती काय होईल हे तुम्ही त्यावेळी बघा. जय महाराष्ट्र.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, दापोली आणि मंडणगड हे 3 तालुके कोल्हापूर येथील उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातून वगळण्याचे मुंबई उच्च न्यायालयाकडून आदेश मिळावेत यासाठी उबाठा गटाचे उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख बाळा खेडेकर यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना निवेदन सादर केलं. यामध्ये त्यांनी म्हटलंय, मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूर येथे स्थापन केलं जात आहे, परंतु रत्नागिरी जिल्ह्यातील खेड दापोली मंडणगड तालुक्याचा कोल्हापूर खंडपीठात समावेश करणं अत्यंत अन्यायकारक, कठीण आणि गैरसोयीचं होणार आहे. भौगोलिक आणि व्यवहारी दृष्टिकोनातून मुंबई प्रधान खंडपीठ या तीनही तालुक्यांसाठी योग्य आहे. तरी सहानुभूतीपूर्वक विचार करून रत्नागिरी जिल्ह्यातील खेड दापोली आणि मंडणगड तालुक्यातील नागरिकांना आपण न्याय द्यावा अशी विनंती जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
जय महाराष्ट्र. उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठ उद्घाटन होतंय असं आम्हाला कळल्यानंतर मी जिल्हाप्रमुख म्हणून नागरिकांची व्यथा म्हणून उच्च न्यायालय मुंबई ह्यांना पत्र पाठवलं आहे. मागणी आमची अशीच आहे की खेड, दापोली आणि मंडणगड ह्या तालुक्यांना जर विचार केला तर मुंबईला जाण्याकरता 200 किलोमीटर ते 220 किलोमीटरचं अंतर आहे आणि जर मंडणगडपासून जर जायचं म्हणालो तर 280 किलोमीटरचा अंतर आहे. त्याचबरोबर मुंबईत जाण्याकरता आपल्याकडून चौपदरीकरणाचा रस्ता आहे, त्याचबरोबर ट्रेनची सुविधा आहे. परंतु कोल्हापूरला जर जायचं म्हणालो तर आपल्याकडे कोयनाचा घाट हा बरेच वेळा जर विचार केला तर बंद असतो. आंबा घाटामध्ये देखील जाण्याकरता अडचणच असते, ट्रेनची सुविधा नाही. आणि त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाचा जर विचार केला तर आपल्या कोकणवासियांची प्रत्येक घरामधून एक ना एक व्यक्ती, मग ती नोकरीला असू द्या किंवा व्यवसायाच्या दृष्टीने असू द्या, ते मुंबईमध्ये आहे. त्यामुळे ते मुंबईत असल्यामुळे आपल्या कोकणातल्या खेड, दापोली, मंडणगडच्या नागरिकांच्या जर हायकोर्टामध्ये जर केस असेल तर त्यांची राहण्याची व्यवस्था तिथे होते. कोल्हापूरमध्ये आपल्या कोकणवासियांचे कोणते नातेवाईक नाहीत. आणि तसंच जर विचार केला तर महाराष्ट्र शासनाचं मंत्रालय हे मुंबईमध्येच आहे. मुंबईमध्ये मार्केटिंगचा विचार केला तर लोकांना एखाद्या खरेदीसाठी जर जायचं म्हणालं तर आणि केससाठी जायचं ते देखील सहजपणे जाता येतं. पण कोल्हापूरमध्ये जाणं हे जर आपल्याकडून रत्नागिरी जिल्ह्यामधून जर विचार केला तर रत्नागिरी, राजापूर ह्या साईडच्या लोकांना विचार केला तर ते कोल्हापूर त्यांना सहज जवळचं होतं, पण आपल्याकडे ह्या साईडच्या लोकांना ते खूप लांबचं आहे आणि त्यांचं त्या साईडला जाणं होत नाही. हा एक गांभीर्याचा विषय आहेच. त्याचबरोबर जर विचार केला तर आज आपल्याकडे केसेस, बऱ्याचशा केसेस ह्या मुंबईमध्ये चालू आहेत आणि काहीच्या केसेसच्या निकालावरती पण देखील आलेले आहेत. जर अचानक जर ह्या केसेस जर उचलून कोल्हापूरमध्ये गेले तर तिथलं कामकाज चालू व्हायला साधारण 2-3 महिने जातील आणि त्यामुळे देखील लोकांना त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आम्ही विनंती केलेली आहे उच्च न्यायालयाला की खेड, दापोली, मंडणगड जर का आपल्याला खंडपीठ करायचं असेल तर खेडमध्ये सुविधा आहे, खेडमध्ये आपल्याकडे जिल्हा न्यायालय आहे, chiplun मध्ये जिल्हा न्यायालय आहे आणि रत्नागिरीमध्ये देखील जिल्हा न्यायालय आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर 3 जिल्हा न्यायालय आहेत. त्यांना अपील करायचं झालं तर त्यांना जवळ असं जे होणारी आहे ते मुंबई उच्च न्यायालय हे अतिशय जवळ आहे आणि ते आपल्याला कोकणवासियांना जवळचं असल्यापेक्षा सर्व सुविधेने चांगलं आहे. त्यामुळे न्यायालयाने खेड दापोली मंडणगड हा परिसर त्यामधून वगळावा अशी विनंती केलेली आहे आणि आपल्या माध्यमातून देखील आम्ही त्यांना विनंती करतो की त्यांनी तो वगळावा अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
mahad शहरात एक धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. खाजगी शिकवणीसाठी येणाऱ्या अवघ्या 12 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा लैंगिक छळ केल्याप्रकरणी 75 वर्षीय वृद्धाला mahad MIDC पोलिसांनी अटक केली आहे. पीडित मुलीच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय खेड मंडणगड शाखेत रक्षाबंधनाचा उत्सव अलौकिक आणि आध्यात्मिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी मंडणगड शाखेमध्ये रक्षाबंधनचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर मंडणगडच्या बुधवारच्या बाजारात ब्रह्मकुमारी गीता बहनजी, सुप्रभात मुळे आणि सुवर्ण करवडे माताजी यांनी भाजी विक्रेते भाऊ बहिणींना मंगल तिलक लावून राखी बांधली. रक्षाबंधनाचा आध्यात्मिक अर्थ समजावत तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार आणि कर्मचाऱ्यांना देखील राखी बांधण्यात आली. मंडणगड पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकारी, कर्मचारी, बंधू भगिनी आणि गुरुवारी सायंकाळी सचिन लेंडे यांच्या निवासस्थानी ब्रह्मकुमारी विद्यालयाच्या मंडणगड शाखेत राखी कार्यक्रम झाला. डॉक्टर श्रीधर बाम आणि अंजली बाम यांच्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण आणि कर्मचाऱ्यांसाठी राखीचं आयोजन करण्यात आलं. ब्रह्मकुमारी गीता बहनजी आणि सुप्रभात मुळे यांनी सर्वांना आत्म्याचे बंध गुणांचे बंध या अर्थानं राखीचं रहस्य उलगडलं आणि सद्गुणांची प्रतिज्ञा घेतली. शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी महाडनाका खेड येथे रक्षाबंधनाचा विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. सकाळी 7 ते 8 ईश्वरीय महावाक्य, 8 ते 10 आणि संध्याकाळी 5 ते 7 या वेळेत राखी कार्यक्रम होणार आहे. सर्व धर्मातील भाविकांना राखी बांधण्यासाठी खुलं आमंत्रण असून हे सर्वांसाठी ईश्वरीय प्रेमाचं प्रतीक आहे असं आवाहन ब्रह्मकुमारी गीता बहनजी यांनी केलंय. मंत्री भरत गोगावले या आपल्या लाडक्या भावाला रक्षाबंधन करण्यासाठी mahad पोलादपूर माणगाव विधानसभा मतदारसंघातून हजारोंच्या संख्येनं बहिणींनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली. जवळपास 10 ते 12 हजार लाडक्या बहिणींनी भरत गोगावले यांना रक्षाबंधन केलं. मंत्री भरत गोगावले यांना रक्षाबंधन करण्याची ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून आहे. सुरुवातीच्या काळात मतदारसंघातील आदिवासी महिला या मंत्री भरत गोगावले यांना रक्षाबंधन करत होत्या. मात्र गेल्या 4 वर्षापासून हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम महिला आघाडीनं हाती घेतला असून आता रक्षाबंधनसाठी मतदारसंघातूनच नव्हे तर जिल्हाभरातून हजारो महिला येऊन आपल्या या भावाला रक्षाबंधन करतात.
युवा सेनेच्या माध्यमातून ज्या काही आपल्या कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, महिला आघाडीच्या, यांना आपण ह्या गाड्या काही देण्याचं ठरवतोय की स्वतःच्या पायावरती काही बचत गट असतील ते उभे राहावेत म्हणून आम्ही एक प्लॅनिंग करतोय. काही CSR फंडातून, काही आम्हाला जेवढं काही उद्योग खात्यातून असं जे काही शक्य आहे तेवढं करून आपण एक चांगली बाब सुरू करतोय की या तिन्ही तालुक्यामध्ये आणि अदरवाईज काही ठिकाणी त्यामध्ये उद्योग खात्याकडनं जर दिलं गेलं तर जवळजवळ 20 ते 35% त्यांना सबसिडी असते, तो एक पार्ट वेगळा आहे. 7-8% त्याला व्याजदराने पैसे भरावे लागतात आणि बाकी काही CSRमधून ज्या खरोखर गरीब महिला कुटुंब आहेत त्यांना आमची वाढवण्याचा प्रयत्न.
लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधन दिनानिमित्त खेड नगरपालिकेतील स्वच्छता विभाग महिला कर्मचाऱ्यांसोबत राखी बांधून आणि त्यांना लायन्स क्लबचे सदस्य मैत्रिणी कलेक्शनचे मालक राकेश जैन यांच्याकडून साडीचोळी भेटवस्तू देऊन साजरा करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी ठीक 12 वाजता नगरपालिका हॉल येथे जमण्याचं आवाहन लायन्स क्लब ऑफ खेड सिटीतर्फे करण्यात आलंय. खेड येथील रोटरॅक्ट क्लब तर्फे शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी इंटरस्कूल कॅरम बोर्ड स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्पर्धेसाठी 50 रुपये प्रवेश फी आकारण्यात येणार असून 11 ऑगस्ट संध्याकाळी 5 वाजेपर्यंत नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. विजेत्यांना बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभागी व्हावं आणि स्पर्धेच्या दिवशी सकाळी 9:30 वाजता हजर राहावं असं आवाहन रोटरॅक्ट क्लबचे अध्यक्ष यश पाटणे आणि सचिव गौरव पाडाळकर यांनी केलं आहे. खेड तालुक्यातील ऐतिहासिक किल्ला रसाळगड येथे पर्यटक आणि शिवभक्तांच्या सोयीसाठी जनसुविधा केंद्र व्हावं यासाठी मागील अनेक वर्षापासून शिवप्रेमी संघटनांचा शासनाचा पुरातत्व विभागाकडे सातत्यानं पाठपुरावा सुरू होता. याची दखल घेऊन शासनाने स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 10 राज्य संरक्षित स्मारकावर जनसुविधा केंद्र मंजूर केली असून त्यामध्ये रसाळगडचा देखील समावेश आहे.
जनसुविधा केंद्राचे 75% काम पूर्ण झाल्यानंतर परिक्षेत्र वन अधिकारी दापोली यांनी हे काम थांबवलं आणि ठेकेदाराच्या सुपरवायझरवर गुन्हा नोंदवलाय. या गोष्टीला 6 महिने उलटून गेले तरी याकडे कानाडोळा केला जातोय. शासनाचं याकडे लक्ष वेधण्यासाठी 15 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालय खेडसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष रामचंद्र आखाडे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी रामचंद्र बाबू आखाडे, जिल्हाध्यक्ष, महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच, रत्नागिरी. विषय असा आहे की खेड तालुक्यातील ऐतिहासिक किल्ले रसाळगड हे शिवभक्तांचे प्रेरणास्थान आहे. अनेक शिवभक्त पर्यटक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वर्दळ असते आणि तेथे जनसुविधा केंद्र नसल्यामुळे आया बहिणींचे अत्यंत हाल होत होते. त्यांच्या सर्व विधी उघड्यावर पडून आया बहिणींची इज्जतीचा प्रश्न निर्माण झाला होता. म्हणून आम्ही सातत्याने शासन दरबारी पाठपुरावा करून शासनाने या विषयाची दखल घेतली आणि जे महाराष्ट्रामध्ये 10 राज्य सर्वश्रेष्ठ स्मारकांवर जे जनसुविधा केंद्र निर्माण करण्याचे जे आदेश काढले, त्यामध्ये आपल्या खेड तालुक्यातील ऐतिहासिक किल्ले रसाळगडाचा समावेश आहे. या रसाळगडावरती जनसुविधा केंद्र बांधण्याचं काम पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली सुलभ इंटरनॅशनल संस्थेच्या मार्फत या ठिकाणी जनसुविधा केंद्राचे काम सुरू झालं. प्रत्यक्षात काम सुरू होण्यापूर्वी आम्ही त्या ठिकाणी पुरातत्व विभागाने एक नोटीस लावली होती की सदर ठिकाणी जर कुणाची हरकत असेल तर ताबडतोब त्यांनी कळवावे, परंतु कोणाचीही हरकत न आल्याने पुरातत्व विभागाने त्या नियोजित केलेल्या संस्थेला त्या ठिकाणी जनसुविधा केंद्र बांधण्याचे आदेश दिले. त्या संस्थेने जनसुविधा केंद्राचे काम सुरू करून 75% या ठिकाणी काम सुरू झाल्यानंतर दापोली विभागाचे परिक्षेत्र वनाधिकारी दापोली यांनी त्या ठिकाणी येऊन हरकत घेतली की सदर ही जागा वन विभागाची आहे आणि आमची परवानगी घेतल्याशिवाय त्या ठिकाणी बांधकाम करता येणार नाही. त्यांनी ज्या सुलभ इंटरनॅशनल संस्थेची जे सुपरवायझर होते, जे देखरेखीसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करतेवेळी त्यांनी असं नमूद केलं होतं की हा शासनाचा विषय आहे, पुरातत्व विभाग आणि वन विभाग आम्ही संयुक्तपणे विचारविनिमय करून हा प्रश्न हाताळू. जे काही परवानगीची प्रोसेस आहे ते पुरातत्व विभाग आणि वन विभाग आम्ही दोघांच्या माध्यमातून तो प्रश्न लवकरात लवकर सोडून जनसुविधा केंद्राचे काम पुन्हा सुरू करू. परंतु काम थांबल्यानंतर आजला जवळजवळ 8 महिन्याचा कालावधी होऊ नये, काम प्रत्यक्षात झाले नाही आणि कुठलेही त्या दोन्ही विभागाकडून हालचाल न झाल्यामुळं शेवटी आम्ही ग्रामस्थ आणि नाविलाजास्तव आम्हाला 15 ऑगस्ट 2025 रोजी खेड तहसील कार्यालयावर आम्ही जाहीर उपोषण करणार आहोत. आणि ह्या उपोषणासाठी खेड तालुक्यातील सर्व शिवप्रेमी संघटना, सर्व नागरिकांनी या सदर उपोषण आंदोलन यशस्वी करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं असे मी जाहीर आवाहन सर्व शिवभक्तांना करत आहे.
JCI खेडचे माजी अध्यक्ष JC Hanif Ghansar यांच्या नातवाच्या वाढदिवसानिमित्त आसोण येथील हुतात्मा काशीनाथ वासुदेव भटके विमुक्त आश्रम शाळा येथे विद्यार्थ्यांच्या भोजनासाठी आवश्यक असलेलं धान्य वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शिक्षकांनी आश्रमशाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचं कौतुक करताना अशा सामाजिक संस्थांचा पाठिंबा आवश्यक असल्याचं मत व्यक्त केलं. त्यावर प्रतिक्रिया देताना JCI खेडचे अध्यक्ष JC Amar Dalvi यांनी JCI कडून भविष्यात देखील सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल असं आश्वासन दिलं. तसेच माजी अध्यक्ष JC Deepak Nalawade यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी आपल्या सुरेल संगीतातून इझान या लहान मुलाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सेक्रेटरी कपिल कोळेकर, उपाध्यक्ष JC Madhur Pethe, Danish Patne, शाळेतील शिक्षक आणि कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने 7 ऑगस्ट रोजी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांचे मोठे बंधू वैभव विचारे यांच्या वाढदिवसानिमित्त घराडी येथील अंध विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी खाऊ, फळे, भाज्या भेट म्हणून देण्यात आल्या. तसेच येणाऱ्या रक्षाबंधनाचं औचित्य साधत या विद्यालयांच्या बहिणीकडून राख्या बांधून घेण्यात आल्या. रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. आजच्या या कार्यक्रमाने घराडी अंधविद्यालयाचे आणि लायन्स क्लबचे हे नातं अधिकाधिक जोडलं गेलं असून लायन्स क्लब नेहमीच या मुलांसाठी एक पाऊल पुढे असेल अशी ग्वाही रोहन विचारे यांनी दिली. शाळेच्या मुख्याध्यापिका सेनगुप्ता मॅडम यांनी लायन्स क्लब आपल्या प्रियजनांचे वाढदिवस सतत अशा विविध संस्थांमध्ये राबवत असल्याबद्दल त्यांचं विशेष कौतुक केलं. याप्रसंगी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, विवेक कदम आणि मान्यवर उपस्थित होते.
पण त्यांच्या आग्रहास्तव आणि आमच्या लायन्स क्लबमध्ये एक प्रथा आहे की कुणाचाही वाढदिवस कोणत्या ना कोणत्या संस्थेमध्ये जाऊन साजरा करायचा असतो. आम्ही केक कटिंग करत नाही आणि आज त्याचाच प्रचिती म्हणून आज माझ्या भावाचा वाढदिवस तुमच्या समवेत साजरा करायला आलेलो आहे.
परत आणखी एक दुसरा हेतू या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. 2 दिवसांनी रक्षाबंधन आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही या ठिकाणी राख्या घेऊन आलेलो आहोत. तुमच्याकडून आम्ही राख्या बांधून गेला लायन्स क्लबच्या वतीने, कारण का लायन्स क्लब आणि स्नेहज्योती हे एक नातं वेगळं आहे. आज उत्तमजी नाही आहेत, त्यांची उणीव भासते, पण उत्तमजी सुरतला असल्या कारणाने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला तेव्हा ते बोलले की स्नेह मॅडम आहेत आणि सर आहेत, तर म्हटलं आम्ही जाऊन येतो. आणि येणारा रक्षाबंधन हा आणि येणारे सगळेच सण आपल्यासाठी चांगले जावो, आरोग्यमय जावो. आणि लायन्स क्लब व स्नेहज्योती हे नेहमीच एक गौरवाचं आणि एकोप्याचं नातं राहिलेलं आहे.
याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.